जिकडे तिकडे चर्चा फार, अरे म्हणे निसर्ग तिथला हिरवा. डिप्रेशन आलंय, नैराश्य आलंय आणि सांगितलं पश्चिम बंगालमध्ये दुर्गोत्सव आहे आणि ज्याची नोंद युनेस्कोने घेतली आणि त्याच्याहून कितीतरी पटीनं या कोकणातला गणपती सण आहे. एक दिवस याची नोंद युनेस्कोमध्ये घेतली जाईल. अरे जिकडे तिकडे चर्चा फार, म्हणे निसर्ग तिथला हिरवागार, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी? तो मित्र सांगतोय दुसऱ्याला, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी? हो जाव कोकणामधी या गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी. तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी? स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी? हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी, गणपती सणासुदी, जाव कोकणामधी गणपती सणासुदी. काय पुण्यई कुणास ठावे, निसर्गाचं हे दान, भरून घ्यावं डोळ्यात रूप, हरवून देह भान. वर्षभर तिथे पाहती वाट, लहान असो वा सहान, येतो लाडका बाप्पा वर्षान, हरवते भूक तान.
हरवते भूक ताण. झरे नाले वहाळ आणि वाहते नदी, झरे नाले वहाळ आणि वाहते नदी, हो जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी,
जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी.
भाषा सुखाची इथे वसते, फिरून पहावे कोकण, फिरून पहावे कोकण,
फिरून पहावे कोकण.
शब्दामध्ये ना सांगता येत तिथलं निसर्ग कौतुक, मनाचा संवाद होतो जीवाशी, तार छेडुनी नाजूक,
तार छेडुनी नाजूक, तार छेडुनी नाजूक.
सजते भानोशी करून गोड उकडीचे हे मोदक, लहान थोर बघ धरती फेर, बेभान ढोलकी वादक,
बेभान ढोलकी वादक, बेभान ढोलकी वादक.
गण देतो तयांना मग सुखाची उभी, गण देतो तयांना मग सुखाची उभी, हो जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी,
जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी.
जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. स्वर्ग हवा तर तो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग हवा तर तो तिथं तू जाणार कधी, हो
जावं कोकणामधी गणपती सणासुदी, यावं कोकणामधी गणपती सणासुदी, यावं कोकणामधी गणपती सणासुदी, यावं कोकणामधी गणपती सणासुदी.
अरे जावं कोकणामधी गणपती सणासुदी.